कुणाल कामरावरून विधानसभेत धुडगूस घालणारे नीच, ते सगळे देशद्रोही, संभाजी भिडेंचा संताप. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कुणाल कामरा प्रकरण चांगलंच गाजलंय. त्यावरून सत्ताधारी असो वा विरोधक, त्यांनी सभागृहात चांगलाच गोंधळ घातल्याचं दिसून येतं. या प्रकरणावर आता संभाजी भिडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुणाल कामरा प्रकरणावरून विधानसभेत गोंधळ घालणारे हे सगळे नीच आहेत, देशद्रोही आहेत, असं संभाजी भिडे म्हणाले. तसेच रायगडवरच्या वाघ्या कुत्र्याची कथा ही सत्य आहे. संभाजीराजे भोसले जे बोलले ते चुकीचं आहे, असा दावा संभाजी भिडे यांनी केला आहे. ते SANGLI मध्ये माध्यमांशी संवाद साधत होते. कुणाल कामरा प्रकरणावरून विधानसभेत सत्ताधाऱ्यांनी हक्कभंग प्रस्ताव आणला. सभागृहाच्या कामकाजाचा महत्त्वाचा वेळ हा प्रकरणावरून गेला आणि यावरून संभाजी भिडेंनी संताप व्यक्त केला. ते म्हणाले, कुणाल कामरा हा जो नादानपणा सुरू आहे आणि त्यावरून विधानसभेत जो धुडगूस सुरू आहे तो काही लोकसभेला शोभणारा नाही. मी कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही, पण ज्यांनी ज्यांनी हा नीचपणा केला ते सगळे देशद्रोही आहेत. आर. आर. आबांची हिंमत अलौकिक होती. त्यांनी डान्स बार बंद करण्याची धमक दाखवली. आताचे कामरा नावाच्या पद्धतीचे हॉटेल चालवणे म्हणजे डान्स बारची सावत्र भावंड आहेत, असं भिडे यांनी म्हटलं आहे.
सध्या काय चालू आहे ते माहीत तर आहे का गुरुजींना?
नाही, काही विचारू देत ना आत्ता काय चाललंय ते. आता हे कामरा म्हणून जो नादानपणा चालला आहे आणि त्याच्यात जो धुडगूस चालला आहे विधानसभेत, हे काही लोकशाहीला शोभणारं नाही आहे.
नाही गुरुजी,
कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी हा नीचपणा केला आहे ते सगळे देशद्रोही आहेत असं माझं मत आहे.
ठीक आहे,
आमचे आर आर आबा होते, त्यांनी डान्स बार बंद केले, डान्स बार बंद केले. हा त्यांची हिंमत अलौकिक होती, चालू दिली नाहीत. डान्स बारचं जुळं सावत्र भावंड आहे हे कामरा नावाच्या पद्धतीचे हॉटेलं चालवणं. त्याच्या बाजूनी बोलणारी माणसं, परमेश्वराजवळ एवढी इच्छा आहे की ते सत्तेवरती येऊ नयेत. पण लोकशाही नावाचा प्रकार असा आहे की ज्याला मतं जास्त, मग त्याला विवेक क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध बुद्धी धरावी, अशा उच्च कोटीचा मनुष्य निवडून जाईल ह्याचा मोठी चांगली गोष्ट आहे की आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, जे एकनाथराव शिंदे आहेत, अजितराव पवार आहेत, ही माणसं चांगली मिळालीत, वेगवेगळ्या पक्षाची असूनसुद्धा चांगली आहेत. हा भगवंताच्या कृपेचा योगायोग आहे.
सुरू आहे राज्यामध्ये, नेमकी भूमिका काय,
हां, ते वाघ्या कुत्र्याच्या नावावरती
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही दुसऱ्या कुठल्याच प्रश्न विचारू नका.
थोडं त्या रिलेटेड.
नाही नाही ते चाललंय, ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, 100% चूक आहे.
ठीक आहे, आणखीन काय?
तुमच्या वाचनात काय आले? वाघ्या समाधीजवळ जो संदर्भ आहे, तुमच्या आतापर्यंतच्या वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या?
आहे वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच. स्वार्थासाठी कशीही मतं बदलणारी माणसं, त्यांना माझं बोलणं पटणार नाही आणि त्यांना पटवण्याचा मी ध्यास घेतलेला नाही. उगवत्या पिढ्या शिवाजी संभाजी या रक्तगटाच्याच उत्पन्न होतील आमच्या कामातून, असा माझा विश्वास आहे 100%.
Bureau report, SBN Marathi, Sangli.